जसं प्रेमाला वयाचं बंधन नसतं तसंच लग्नासाठीही वयाचं बंधन नसतं आणि हेच एका मराठमोळ्या अभिनेत्रीनं पुन्हा एकदा सिद्ध केलंय. ही अभिनेत्री दुसऱ्यांदा बोहल्यावर चढली आहे. वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी या अभिनेत्रीनं लग्न केलंय. नवराईचा साज, नटून थटून तयार झालेली नवरी, मेहंदी, बाशिंद असा संपूर्ण साज शृंगार करून ही अभिनेत्री बोहल्यावर चढली. या अभिनेत्री आहेत smita jaykar. smita jaykar यांना आपण hum dil de chuke sanam, dev das अशा सिनेमांसाठी खास करून ओळखतो. smita jaykar यांचा पहिला विवाह हा अरेंज मॅरेज होता. smita jaykar यांच्या पतीचं नाव आहे मोहन जयकर. मोहन जयकर हे व्यवसायानं वकील आहेत. ज्यांच्या संमतीने या दोघांनी लग्न केलं होतं. पण लग्नानंतर खऱ्या अर्थानं हे दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले आणि म्हणूनच या दोघांनी पुन्हा एकदा आता वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी लग्नगाठ बांधली होती. याला निमित्त आहे त्यांच्या चाळीसाव्या वेडिंग अॅनिव्हर्सरीचं. या निमित्तानं या दोघांच्या घरातल्यांनी आणि खास करून मुलांनी आग्रह धरला म्हणून पुन्हा एकदा पारंपरिक पद्धतीनं त्यांनी आपल्या आईवडिलांचं लग्न लावून दिलं. स्मिता आणि मोहन यांना ईद जयकर आणि मसुमा जयकर अशी दोन मुलं आहेत. दोन हजार सतराला या दोघांच्या अॅनिव्हर्सरीला चाळीस वर्ष पूर्ण झाली होती. सध्या smita jaykar aishwarya rai आणि सलमान खान यांच्यावर केलेल्या विधानानंतर चर्चेत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. हे दोघेच नाही तर स्मिता आणि मोहनसोबतच रमेश देव आणि सीमा देव यांनी देखील त्यांच्या लग्नाच्या पन्नासाव्या अॅनिव्हर्सरी निमित्तानं दुसऱ्यांदा लग्न केलं होतं. याशिवाय दिग्दर्शक केदार शिंदे यांनी देखील आपल्या पंचवीसाव्या अॅनिव्हर्सरी निमित्तानं लग्नगाठ बांधली होती. यावेळी बांदेकर कुटुंबाने त्यांचं कन्यादान केलं होतं. सध्या या गोष्टीचा खूपच ट्रेंड आहे. अॅनिव्हर्सरीच्या पंचवीसाव्या, चाळीसाव्या, पन्नासाव्या वर्षी अशा प्रकारे पुन्हा एकदा लग्नगाठ बांधली जाते. तर मग तुम्हाला या नवीन ट्रेंडविषयी काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.